हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आजचा व्हिडिओ आहे, तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत त्यांची मी आज उत्तर देणार आहे. तर पहिला प्रश्न, तुझे मिस्टर तुझ्यासोबत राहतात की नाही? दुसरा प्रश्न, ते राहतात तर किती महिने सोबत असतात? आणि तिसरा प्रश्न, ते जॉब इंडियामध्ये करतात की आउट ऑफ कंट्री करतात? आणि तू मुलांना कशी सांभाळते? तुझ्या मिस्टरांचं एज्युकेशन काय? तर ह्या सगळ्या प्रश्नांचे आज मी तुम्हाला उत्तर देणार आहे. तर पहिला प्रश्न हा होता की तुझे मिस्टर तुझ्यासोबत राहतात की नाही? तर मला सांगायला खूपच आवडेल, कारण माझे मिस्टर माझ्यासोबत राहतात पण आणि नाही पण. तर ते कसं मी ते तुम्हाला सांगते. तर माझे मिस्टर 8 महिने आमच्यासोबत नसतात, फक्त 2 महिने आमच्यासोबत असतात. तर त्यामुळे मला असं म्हणायला आवडेल की ते राहतात पण आणि नाही पण आमच्यासोबत. तर तुझे mister out of country job करतात की इंडियामध्ये करतात? तर माझे मिस्टर हे आउट ऑफ कंट्री जॉब करतात. ते जॉबला किती वर्षापासून बाहेर आहेत? तर माझे मिस्टर आत्तापर्यंत 8 ते 9 वर्ष झाले ते बाहेर जॉब करतात, आउट ऑफ कंट्री. ऑस्ट्रेलियामध्ये त्यांनी 7 वर्ष जॉब केला आणि नंतर ते पुन्हा त्यांनी तो जॉब स्किप केला आणि आता अमेरिकेमध्ये जॉब करतात ते. तर तिकडे जॉब स्टार्ट करून त्यांना 2 वर्ष झाली आहेत. आणि त्यांचं क्वालिफिकेशन काय? तर त्यांचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे आणि ते आता सध्या अमेरिकेमध्ये आहेत, हे तर मी तुम्हाला सांगितलं. आणि ते किती वर्षापासून जॉब करतात? तर माझे मिस्टर तरी झाले असतील 15 वर्ष झाले असेल ते जॉब करतात. कारण माझ्या लग्नाच्या आधी पुण्यामध्ये ते 4 वर्ष जॉब करत होते. हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे. तर ते ब्ल्यू रॅडिसन हॉटेलमध्ये जॉब करत होते 4 वर्ष आणि माझ्या लग्नाच्या 1 वर्ष आधी ते ऑस्ट्रेलियामध्ये गेले, तिकडे जॉब करत होते. आणि ते तुला सोबत नेऊ शकता की नाही हा एक प्रश्न. तर नाही, ते मला सोबत घेऊन जाऊ शकत नाही, कारण ते जॉब करतात क्रूजवरती आणि क्रूजवरती फॅमिली अलाउड नाही आहे. आणि मुलांचं पण पुढे शिक्षण असतं, तर ते क्रूजवरती आपण मुलांना कुठे शिक्षण देणार? तर त्यामुळे आम्ही सोबत नाही राहू शकत. आणि अजून एक प्रश्न होता की तू मुलांना कशी सांभाळते? तर मी मुलांना खूप छान प्रकारे सांभाळते, कारण माझं माहेर आणि सासर दोन्ही पण जवळच आहे. त्यामुळे माझे सासरचे पण सासू सासरे वगैरे येत जात असतात आणि माझे माहेरचे पण मम्मी पप्पा, दादा बहिणी ते येत असतात, जात असतात. कारण काही प्रॉब्लेम असला की मी कॉल करून बोलू शकते आणि ते एक 20 मिनटात माझ्याजवळ हजर होऊ शकतात. त्यामुळे मला काहीही वाटत नाही मुलांना सांभाळण्यासाठी.
आणि दुसरी गोष्ट की अजून माझ्याजवळ माझी मावशीची मुलगी आणि मावशीचा मुलगा हे दोघं पण राहतात, कारण ते जॉब कर सॉरी ते शिकत होते आणि आता सध्या मावशीच्या मुलीचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे ती नाही आहे. पण मावशीचा मुलगा आहे, आता तो MBAला ॲडमिशन घेईल, तो पण मोठा आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी मी मॅनेज करू शकते. अजून पडलेले प्रश्न, हां, तुला ह्या गोष्टींचा त्रास नाही झाला का? मिस्टर एवढे दिवस एवढ्या लांब राहतात आणि तू एकटी राहते. तर ह्या गोष्टींचा मला भयंकर त्रास झालेला आहे पहिल्यांदा लग्न झाल्या झाल्या, कारण लग्न झाल्यानंतर यांनी सुट्टी एक्सटेंड केलेली होती आणि 5 महिन्यांची सुट्टी घेतलेली होती. तर 5 महिने आम्ही सोबत राहिलो आणि त्यानंतर माझे मिस्टर ऑस्ट्रेलियामध्ये गेले आणि ऑस्ट्रेलियामध्ये गेल्यानंतर मी एकटीच होते आणि हे सगळ्या गोष्टी मला पचवणं शक्य नव्हतं, त्यामुळे मला खूप जास्त त्रास व्हायचा. मी खूप रडायची, दिवस रात्री रडायची मी, कारण मला खूप जास्त आठवण यायची. त्यानंतर लग्न झाल्यानंतर 1 वर्षानंतर मला प्रेग्नन्सी राहिली. नंतर मी माझ्या मम्मी पप्पांकडे होते पूर्ण 9 महिने. माझी डिलेवरी झाल्यानंतरही 9 महिने मी माझ्या मम्मी पप्पांकडे होते आणि तोपर्यंत मला आठवण तर नेहमीच यायची, मला ह्या गोष्टींचा त्रास तर व्हायचाच. पण जेव्हापासनं माझा वीर माझ्याशी बोलायला लागला, म्हणजे तो जेव्हा बोलायला स्टार्ट झाला त्यानंतर मला आपोआपच करमायला लागलं आणि मी त्याच्यामध्येच बिझी होऊन गेले. तर तिथून पुढे मग मला जास्त त्रास नाही झाला या सगळ्या गोष्टींचा. आणि त्याच्यानंतर माझा वीर 6 वर्षांचा झाला. 6 वर्षांचा झाल्यानंतर मला पुन्हा प्रेग्नन्सी राहिली आणि मला गोंडस अशी मुलगी झाली. तर ते दोघांमध्ये आता माझा दिवस आता कुठे जातो मला समजत नाही. पूर्ण दिवस त्यांच्यामध्येच जातो आणि कुठे जातो ते पण कळत नाही. मिस्टरांचा व्हिडिओ कॉल दिवसातनं 4 ते 5 वेळेस आम्हाला येतो, त्यामुळे असं वाटतं की ते आपल्याबरोबरच आहेत, माझ्यासोबतच आहे. म्हणून आता तर काही या गोष्टींचा वाटत नाही. आणि अजून एक पडलेला प्रश्न की तुझे मिस्टर किती वर्षानंतर इकडे येणार? तर मला सांगायला आवडेल की माझे मिस्टर जोपर्यंत आम्ही पूर्ण सेटल होत नाही तोपर्यंत ते इकडे जॉब नाही करणार. जेव्हा आमचं पूर्ण म्हणजे मुलांचं शिक्षण एकदम सुरळीत होईल, म्हणजे हां बाबा आपण त्यांना छान प्रकारे पूर्ण शिक्षण देऊ शकतो, असं जोपर्यंत हे घडत नाही तोपर्यंत मिस्टर तिकडे जॉब करेल. आणि पूर्ण म्हणजे आपलं जे असतं, प्रत्येकाची इच्छा असते की आपला एक छान असा बंगला असायला हवा, 4 व्हीलर असायला हवी, इन्कम असायला हवं, मुलांचं छान करिअर घडावं, ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते तिकडे जॉब करतील आणि नंतर मग ते इकडे शिफ्ट होतील. आणि अजून एक प्रश्न की ते इकडे शिफ्ट झाल्यानंतर जॉब करतील की बिझनेस करतील? तर मला सांगायला आवडेल की ते जॉब नाही करणार, ते बिझनेसच करतील आणि मीही बिझनेसच करेल, कारण माझं झालेलं आहे पार्लर.
आणि आता मला मेकअपचे क्लास पण जॉईन करायचे आहेत. तर अजून थोडीशी माझी परी थोडी मोठी होते, ती मोठी झाल्यानंतर मग मी क्लास जॉईन करेल आणि छान असं मी पण बिझनेस स्टार्ट करेल. माझं स्वतःचं शॉप ओपन करून, पार्लर ओपन करून मी छान मस्त बिझनेस करेल आणि हे पण काहीतरी बिझनेस करतील. तर असं आहे आमचं प्लॅनिंग. अजून काय प्रश्न होते? अजून प्रश्न होते की तुमची भांडणं होतात की नाही. तर मला सांगायला खरोखर खूप आवडेल की आमची भांडणं अजिबात होत नाही, कारण आम्ही सोबत राहतोच किती दिवस, 2 महिने सोबत असतो, 8 महिने लांब असतो. तर असं त्याच्यामुळे आमची भांडण वगैरे काही होत नाही. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच ते आल्यानंतर. आता ते 28 जूनला येतील आणि आल्यानंतर आम्ही ब्लॉगमध्ये दोघेही दिसू, त्यांना पण आवडेल ब्लॉग बनवायला. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं होतं, गुड न्यूज होती की माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, त्यामुळे तर ते खूपच खुश आहे. आणि आता ते माझ्यासोबत रील्स पण बनवतील आणि व्हिडिओज पण बनवेल आणि माझ्या मुलांसोबत पण माझ्या रील्स असतील, व्हिडिओज असतील, ते पण तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अजून काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर चला, बाय.